नमस्कार, न्यूज अनकटमध्ये आपलं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. फडणवीसांना शिवरायांचा इतिहास पुसून टाकायचा, हर्षवर्धन सपकाळ यांचा आरोप. उपमुख्यमंत्री eknath shinde यांना संत तुकाराम महाराज पुरस्कार प्रदान. जो करेगा जात की बात उसको मारूंगा लात, नितीन गडकरींचा इशारा. आणि आमदार suresh dhas यांनी घेतली पारधी कुटुंबियांची भेट. नमस्कार, मी साक्षी पांचाळ, आपण पाहताय newsuncut. हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या तीनशे पंच्याहत्तरव्या बीज महोत्सवानिमित्त काल राज्याच्या कानाकोपऱ्यातून देहू नगरीत दाखल झालेल्या भाविकांच्या उपस्थितीत बीज सोहळा अतिशय उत्साहात पार पडला. यावेळी उपमुख्यमंत्री eknath shinde यांना श्री sant tukaram महाराज पुरस्कार प्रदान करण्यात आला. पालखी सोहळ्यात शिंदे यांनी दिंडींना आर्थिक सहाय्य, स्वच्छता मोहीम आणि इतर विविध सुविधा देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतल्याबद्दल त्यांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आल्याचं समजतंय. केंद्रीय रस्ते आणि वाहतूक मंत्री nitin gadkari हे नेहमीच त्यांच्या विधानांमुळे चर्चेत असतात. नागपूरमधील एका कार्यक्रमादरम्यान त्यांनी जो करेगा जात की बात उसको मारूंगा लात असं म्हणत सर्वपक्षीय नेत्यांना इशारा दिलाय. मी समाजसेवेला प्रथम प्राधान्य देतो. मी निवडणूक हरलो किंवा मंत्रिपद गमावलं तर मी माझ्या तत्वावर ठाम राहीन, असं मत एका अल्पसंख्याक संस्थेच्या दीक्षांत समारंभात बोलताना गडकरी यांनी व्यक्त केलंय. devendra fadnavis हे औरंगजेबा इतकेच क्रूर शासक असून त्यांना शिवरायांचा इतिहास पुसून टाकायचा आहे असा आरोप काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केलाय. राज्यात सतत हत्या होत आहेत, खासदारांच्या लेकी बाळं सुरक्षित नाहीयेत, त्यामुळे औरंगजेब आणि devendra fadnavis यांचा कारभार एकसारखाच असून औरंगजेब हा क्रूर शासक होता तर devendra fadnavis देखील तेवढेच क्रूर आहेत, अशा शब्दात हर्षवर्धन सपकाळ यांनी हल्ला चढवल्याचं पाहायला मिळालं. विरोधकांना औरंगजेबाबद्दल जास्तीचं प्रेम वाटत असेल तर त्यांनी औरंगजेबाचे पुतळे उभे करावेत असा टोला मंत्री संजय शिरसाटांनी लगावलाय. विरोधकांना शिवाजी महाराजांबद्दल अभिमान राहिला नसल्याचं सांगत मंत्री शिरसाटांनी औरंगजेबाची कबर काढली पाहिजे अशी मागणी त्यांनी माध्यमांसोबत बोलताना केली आहे.
विरोधकांना आजकाल औरंगजेबाबद्दल जास्तीचं प्रेम वाटायला लागलेलं आहे आणि एवढंच प्रेम असेल मग जर शिवाजी महाराजांचा इतिहास आपल्याला औरंगजेबामुळं कळत नसेल तर औरंगजेबाचे पुतळे उभा करू ना, हे काय बोलणं झालं? औरंग
यासह बुलेटिनमध्ये आपण एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा newsuncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर स्वागत आणि पाहूयात पुढची एक महत्त्वाची बातमी. तुम्ही आरोपीला वाचवण्याची तयारी करत असाल तर तुमचा विनाश हा जग जाहीर असेल, असा इशारा संतोष देशमुखांचे बंधू धनंजय देशमुख यांनी दिलाय. संतोष देशमुख हत्या प्रकरणी न्यायालयात सुनावणीला सुरुवात झाली असून याबाबत धनंजय देशमुखांनी मनोज जरांगेंची भेट घेऊन चर्चा केली आहे. काही लोक या प्रकरणाला वेगळी दिशा देण्याचा प्रयत्न करतायत, मात्र आम्ही या प्रकरणाला कधीही वेगळी दिशा मिळू देणार नसल्याचं त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय. संतोष देशमुख यांच्या हत्येसारखीच आणखी एक घटना बीडच्या आष्टी तालुक्यात घुमरी पिंपरी येथे घडली असून एका चोवीस वर्षाच्या तरुणाची निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. त्यानंतर त्याचा मृतदेह एका आरोग्य केंद्रात टाकण्यात आला. याच घटनेवरून अंजली दमानिया यांनी बीडमध्ये चाललंय तरी काय असा उद्विग्न सवाल करताना पालकमंत्री कुठे आहेत अशी विचारणा केली आहे. सध्या बीडमध्ये जे काही प्रकार सुरू आहेत ते थांबले पाहिजेत असं देखील आवाहन यावेळी अंजली दमानिया यांनी केलंय.
कसले पालकमंत्री? एकदा ते गेले बीडला, कुठली ते पालकमंत्री पदाचं ते काय करतायत त्यांनी सांगावं की ही जी सगळी प्रकरणं आहेत, हे जे सगळ्यांचे प्राण गेले त्यांची नावं तरी माहिती आहेत का पालकमंत्र्यांना? त्याच्यावर काय कारवाई केली, कोणाला निर्देश दिले?
ही नुसती पदं भूषवायची आहे त्यांना, कोणालाही काम करायचं नाहीये. आणि एकदा जाऊन आले बीडला, त्याच्यानंतर आपण एक चकार शब्द त्यांच्याकडनं ऐकलेला नाहीये.
आष्टी मतदारसंघाचे आमदार suresh dhas यांनी काल शिरूर जवळ असणाऱ्या झापेवाडी बावी शिवारातील पारधी कुटुंबियांची भेट घेत त्यांना धीर दिलाय. आमदार suresh dhas यांचे समर्थक खोक्या उर्फ सतीश भोसलेच्या घरावर वन विभागाने कारवाई केली होती आणि त्यानंतर त्याच रात्री अज्ञात लोकांनी वस्तीतील इतर घरही पेटवून दिली होती आणि त्यामध्ये मोठ्या प्रमाणात त्या घरांचं नुकसान झालं होतं. बुलेटिनमध्ये आपण एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा newsuncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात पुढची एक महत्त्वाची बातमी. औरंगजेब उदात्तीकरणाविरोधात पुण्यात लाल महाल समोर पतित पावन संघटनेने आंदोलन केलंय. औरंगजेबाची कबर बावीस तारखेपर्यंत काढून टाकावी अन्यथा पतित पावन संघटना तीव्र आंदोलन करेल असा इशारा यावेळी त्यांच्याकडून देण्यात आलाय. आंदोलनात औरंगजेबाचा फोटो जाळून निषेध देखील करण्यात आला होता. यावेळी संघटनेने पुणे शहर अध्यक्ष स्वप्नील नाईक, जिल्हाध्यक्ष दिनेश भिलारे आणि कार्यकर्ते देखील उपस्थित होते.
सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी एका मेसेजचा स्क्रीनशॉट काढून त्याचं ट्विट केलंय. या मेसेजमध्ये माजी मंत्री तानाजी सावंत यांच्या माणसांपासून आपल्याला धोका असून जीवे मारण्याची धमकी देण्यात आल्याचा आरोप एका व्यक्तीने केलाय. अंजली दमानिया यांनी याबाबतचा स्क्रीनशॉट शेअर करत आमदार तानाजी सावंत या माणसाच्या केसाला सुद्धा धक्का लागला नाही पाहिजे, बंद करा आता दादागिरी आणि दहशत असा इशारा देखील या ट्विटमध्ये दिलाय. वळूयात पुढच्या बातमीकडे. जळगावच्या अमळनेर तालुक्यातील गांधली आणि देवळी शिवारातील शेतांमध्ये अचानकपणे पाच ते सहा ठिकाणी आग लागली. सुमारे पंचवीस एकर शेती जळून खाक झाल्याची घटना घडली आहे. देवळी येथील मनुदेवी खडी मशीन जवळ ही आग लागली असून त्यामध्ये अग्निशमन दलाचे दोन बंब, पाण्याचे टँकर, जेसीबी मशीन यांच्या सहाय्याने आग विझवण्यासाठी तब्बल तीन तास लागले. आगीचं कारण अजून देखील अस्पष्ट आहे. अंधार असल्याने नेमकं किती शेतकऱ्यांचे कोणत्या पिकाचे नुकसान झालंय हे अजून कळू शकलं नाहीये. या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा newsuncut.